तुळशीची मंजिरी वाहूया हरीला, तुळशीची मंजिरी वाहूया हरीला. नाजूक कोमल हिरवी पाने, नाजूक कोमल हिरवी पाने, सुंदरसे माला वाहूया हरीला. तुळशीची मंजिरी वाहूया हरीला. रुक्मिणी हेवा करी पाहुनी, रुक्मिणी हेवा करी पाहुनी, जिच्या सौभाग्याला वाहूया हरीला. तुळशीची मंजिरी वाहूया हरीला. मिठी मारुनी तव ती बसली, मिठी मारुनी तव ती बसली, हरीच्या चरणाला वाहूया हरीला. तुळशीची मंजिरी वाहूया हरीला. तुळशीची मंजिरी वाहूया हरीला. गोपाल कृष्ण.